नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भिजवलेल्या चण्यांची पातळ अशी भाजी बनवणार आहोत. कांदा, खोबरं, लसूण आणि मसाले वापरून आपण छान अशी ग्रेव्हीची भाजी बनवणार आहोत. तर हे चणे मी रात्री भिजत घातले होते. हे चणे खूप छान असे भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता हे चणे मी छान असे परत एकदा धुवून घेते. तर त्याच्यामध्ये मी आता पाणी ओतून धुवून घेते. आता आपले चणे छान असे धुवून झालेले आहेत. तर मी आता हे कुकरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये हे चणे घालून घेतलेले आहेत. तर आता मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे शिजण्याकरता. तर मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे चणे आपले लवकर शिजतात, मऊ असे शिजतात. तर आता मी मीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित आता आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. तर आपलं व्यवस्थित असे मिक्सही झालेले आहे. तर आता हे चणे मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे. आता मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं आणि आता हे चणे मी त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहे आणि याच्या 3 ते 4 अशा शिट्ट्या काढून घेणार आहे. तर आता हे चणे मी ठेवून घेतलेले आहेत. आता मी कुकरचं झाकण लावून घेते. आता आपलं कुकरचं झाकण लावून झालेलं आहे. आता मी याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते, म्हणजे आपले चणे खूप मऊ असे शिजतील. आता आपला 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. आता तर कुकर थंड होण्यासाठी ठेवते, तोपर्यंत आपण वाटण भाजून घेऊया.
वैष्णवी.
तर आता आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण आपल्याला वाटण काढायचे, त्याच्यासाठी वाटणाची तयारी करून घेऊया. तर आता वाटण करण्यासाठी मी इथे कांदा घेतलेला आहे, तर तो कांदा मी कट करून घेते. तर आता आपण इथे वाटण काढून घेतलेलं आहे. कांदा घेतलेला आहे मी कट करून बारीक, लसूण घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे. तर आता मी हे छान असं भाजून घेते तव्यावर. थोडंसं तेल घालून घेते तव्यावर. आपलं तेल घालून झालेलं आहे. आता आपण ह्या तेलामध्ये हा कांदा चांगला असा लालसर रंगावर भाजून घेणार आहोत. तर आपण कांदा चांगला असा लालसर रंगावर भाजून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदाही छान असा भाजायला लागलेला आहे. कांदा छान भाजला की मी काढून घेणार आहे आणि खोबरं भाजून घेणार आहोत आपण. आता आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे, तर मी कांदा काढून घेते. आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं मी सकाळीच किसून घेतलेलं आहे. तसं मी खोबरं भाजून ठेवत असते, पण आज काय मी खोबरं भाजलेलं नाही आहे, फ्रेश खोबरं किसून घेतलेलं आहे.
खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे, तर मी खोबरंही काढून घेते आता. आता आपण लसूणही भाजून घेणार आहोत. लसूण भाजून घेतल्यामुळं काय होतं, भाजीला चव छान अशी चव येते भाजीला, त्याच्यामुळं आपण लसूण भाजून घेणार आहोत. आपलं लसूणही छान असं भाजून झालेलं आहे. आता मी लसूणही काढून घेते. तर आता आपलं हे वाटण छान असं भाजून झालेलं आहे. तर आपण जे उकडलेले चणे आहेत ते काढून घेऊया. आता आपण कुकरचं झाकण काढून पाहूया. तर आपले चणे छान असे उकडलेले आहेत. तर आता मी कुकरचा डबा बाहेर काढून घेते. आता ह्या उकडलेल्या चण्यातले 2 चमचे चणे आपण ह्या वाटणामध्ये घालून घेणार आहोत, कारण त्याच्यामुळं आपल्या आमटीला छान असा दाटसरपणा येतो, म्हणून आपण हे चणे याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आपलं वाटण छान असं थंड झालेलं आहे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आता आपलं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी जे काळं तिखट घरी बनवलेलं आहे ते तिखट घालून घेणार आहे. ते तिखट मी 2 चमचे घालून घेणार आहे. तर आपलं तिखट घालून झालेलं आहे. आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. तर आपली हळदी घालून झालेली आहे. आता मी या वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेते. तर आता आपलं वाटण छान असं वाटून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता बारीक. आता मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये मी आता तेल घालून घेणार आहे. तर आपलं तेल घालून झालेलं आहे. तेल छान असं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जे वाटण घेतलेलं आहे ते घालून घेणार आहोत. तर आता मी हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि एव्हरेस्टचा सब्जी मसाला घेतलेला आहे, अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, त्या तेलामध्ये मी हे टाकून घेणार आहे. याच्यामुळे काय होतं, तरी भाजीला छान येते. त्याच्यामुळे आपण तेलामध्ये लाल तिखट आणि एव्हरेस्टचा सब्जी मसाला घालून घेतलेला आहे. आता जे वाटण बारीक करून घेतलेलं आहे ते वाटण आता मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. व्यवस्थित असं वाटण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. मस्त असं तेलामध्ये वाटण छान परतलं की भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, म्हणून आपल्याला हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
आपण या वाटणामध्ये थोडासा हिंग घालून घेणार आहोत. आपलं हिंगही घालून झालेलं आहे. छान असं वाटण परतून झालेलं आहे, त्याला तेलही छान असं सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण जे वाफवलेले उकडलेले चणे आहेत ते चणे याच्यामध्ये घालून घेणार आहोत, तुम्ही पाहू शकता. तर आपले चणे घालून झालेले आहेत. तुम्हाला जेवढी पातळ रस्सा पाहिजे असेल किंवा जेवढी दाटसर ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही ठेवू शकता. तर मी याचा जरा थोडासा पातळ रस्सा बनवणार आहे, कारण भाताबरोबर वगैरे खाण्यासाठी तो खूप छान लागतो म्हणून. आता जे मिक्सरचं भांडं आहे ते धुवून मी त्याच्यातलंही पाणी टाकून घेणार आहे. तर ते पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आणि मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं दुसऱ्या पातेल्यात. तर त्या पातेल्यात पाणी गरम झालेलं आहे आपलं. तर ते जेवढं पाहिजे तेवढं मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा करून घेतलेला आहे मी. अशी छान उकळी आल्यावर आपण त्याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता आपली भाजी छान अशी 10 मिनटं उकळलेली आहे. आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. तर आता आपलं मीठ घालून झालेलं आहे. व्यवस्थित असं आपण त्याला भाजीला मिक्स करून घेऊया. आता आपण मीठ टाकून भाजी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी झालेली आहे, दाटसर रस्सा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण छान अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर उकळत्या भाजीमध्ये घातल्यामुळं काय होतं, छान अशी भाजीला चव येते. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान अशी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आपली भाजी छान अशी उकळलेली आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा आपल्या भाजीला कलर आलेला आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे भाजी करून बघा. रस्सा तर अगदी अप्रतिम लागतो भाताबरोबर आणि त्याच्याबरोबर सर्व कांदा लिंबू सर्व असलं तर भाजीची चव अगदीच अप्रतिम असते. तर आता तुम्ही पाहू शकता आपण पोळीबरोबर भाताबरोबर ही भाजी आवडीने खाऊ शकतो. तर अशा प्रकारे मी ताट बनवलेला आहे. टोमॅटो आहे इथे, मुळा आहे, कांदा आहे, लिंबू आहे, लोणचं आहे, भात आहे आपला, पोळी आहे आणि भाजी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही डिश बनवून खाऊ शकता. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.